नमस्कार मित्रांनो, GR SCANNER या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन निर्णय असतील, शासन परिपत्रके असतील, याविषयी डिटेल माहिती मिळवण्यासाठी GR SCANNER या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल सेट करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळण्यास मदत होईल. चला तर मित्रांनो, महत्त्वाचा शासन निर्णय पाहूयात. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. बघा, महाराष्ट्र विनियोग अधिनियम 2024 सन 2024-25चे अनुदान वितरणबाबत. बघा, सदरील GR आहे 2025 20 मार्च 2025 रोजीचा. या ठिकाणी मार्च या ठिकाणी अनुदान प्राप्त झालेलं आहे वेतनासाठी राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी. मित्रांनो, अतिशय आनंदाची बातमी आहे की या ठिकाणी मार्चच्या वेतनासाठी, कर्मचाऱ्याच्या वेतनासाठी या ठिकाणी शासनाने अनुदान उपलब्ध केलेलं आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की सध्या मार्च एंड आहे आणि मित्रांनो टॅक्सचा महिना आहे, तेव्हा या ठिकाणी अशा कठीण परिस्थितीमध्ये देखील बजेट उपलब्ध झाल्यामुळे कर्मचाऱ्यांना दिलासा मिळालेला आहे की या ठिकाणी मार्चच्या वेतनासाठी शासनाने आर्थिक तरतूद केलेली आहे. तर राज्य कर्मचाऱ्यासाठी, शासकीय कर्मचाऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. या ठिकाणी वेतनासाठी आर्थिक तरतूद शासनाने केलेली आहे. मार्च एंडच्या अशा कठीण काळामध्ये मित्रांनो, टॅक्स आणि इन्कम टॅक्सच्या काळामध्ये या ठिकाणी कर्मचाऱ्यांना आर्थिक तरतूद प्राप्त झाल्यामुळे निश्चितच आशा पल्लवित झालेल्या आहेत की मार्चचं वेतन देखील लवकरच होईल आणि कर्मचाऱ्याला यामुळे दिलासा मिळणार आहे. कर्मचाऱ्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. असेच अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.